बुधवार 23 एप्रिल 2025. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आठवड्याच्या पहिल्या दिवशी त्यांच्यातील दोघे जण येरुशलेमापासून सुमारे 4 कोसांवरील अम्माऊस नावाच्या गावी चालले होते. ते त्या घडलेल्या सर्व गोष्टींविषयी एकमेकांशी संभाषण करीत होते. आणि असे झाले की ते संभाषण व चर्चा करीत असताना येशू स्वतः जवळ येऊन त्यांच्याबरोबर चालू लागला. परंतु त्यांनी त्याला ओळखू नये म्हणून त्यांचे डोळे जणू काय बंद करण्यात आले होते. त्यांनी त्यास म्हटले, तुम्ही चालताना ज्या गोष्टी एकमेकांबरोबर बोलत आहात त्या कोणत्या? तेव्हा ते मलमग्न होऊन उभे राहिले. मग त्यांच्यातील कलियपा नावाच्या इसमाने त्याला उत्तर दिले, अलीकडे येरुशलेमात घडलेल्या गोष्टी ठाऊक नसलेले तुम्ही एकटेच प्रवासी आहात काय? तो त्यास म्हणाला, कसल्या गोष्टी? त्यांनी त्याला म्हटले, नाझरेतकर येशूविषयीच्या. तो देवाचा व सर्व लोकांच्या दृष्टीत कृतीने व उत्कृतीने पराक्रमी संदेष्टा होता. त्याला मुख्य याजकांनी व आमच्या अधिकाऱ्यांनी दोन्यात शिक्षेसाठी पकडून वधस्तंभावर खिळले. परंतु इस्रायलाची मुक्ती करणारा तो हाच अशी आमची आशा होती. शिवाय या गोष्टी झाल्याला आज तिसरा दिवस आहे. आणखी आमच्यातील जो कित्येक स्त्रिया कबरेकडे मोठ्या पहाटेच गेल्या होत्या त्यांनी तर आम्हास थक्क केले. त्यांनी त्याचे शरीर त्यांना सापडले नाही. तेव्हा त्यांनी येऊन म्हटले की आम्हास देवदूताचे दर्शन झाले व देवदूतांनी सांगितले की तो जिवंत आहे. मग आमच्याबरोबर जे होते त्यापैकी कित्येक कबरेकडे गेले आणि त्यांनी स्त्रियांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना आढळले, पण त्यांना तो दिसला नाही. मग तो त्यास म्हणाला, अहो निर्बुद्धी व संदेष्ट्यांनी सांगितलेल्या सर्व गोष्टींविषयी विश्वास धरणाऱ्या मतिमंद अशा माणसांनो, ख्रिस्ताने हे दुःख सोसावे आणि आपल्या गौरवात जावे याचे अगत्य नव्हते काय? मग त्यांनी मोशे व सर्व संदेष्टे यांच्यापासून अंबरहून करून संपूर्ण शास्त्रातील आपणाविषयीच्या गोष्टींचा अर्थ त्यास सांगितला. मग ज्या गावात ते जात होते त्याजवळ तो आला तेव्हा त्यांनी पुढे जाणाऱ्या रोख दाखवला. परंतु ते त्याला आग्रह करून म्हणाले, आमच्याबरोबर राहा, कारण संध्याकाळ होत चालली असून दिवस उतरला आहे. तेव्हा तो त्यांच्याबरोबर राहावयास आत गेला. मग तो त्यांच्याबरोबर जेवावयास बसला असता त्यांनी भाकर घेऊन आशीर्वाद दिला व ती मोडून त्यांनी त्यास दिली. तेव्हा त्यांचे डोळे उघडले व त्यांनी त्याला ओळखले.
तोच तो त्यांच्यापासून अंतर्ध्यान पावला. तेव्हा ते एकमेकास म्हणाले, तो वाटेने आपल्याबरोबर बोलत होता व शास्त्राचा उलगडा करीत होता, तेव्हा आपण आपल्या अंतःकरणात असलेले त्याला ओळखले का नाही? मग त्याच घटकेस ते उठून येरुशलेमात माघारी गेले. तेव्हा 11 प्रेषित व त्यांच्याबरोबर जे लोक एकत्र जमले त्यास आढळले. ते म्हणत होते की प्रभू खरोखर उठला आहे व शिमोनाच्या दृष्टीस पडला आहे. मग त्यांनी वाटेतल्या घटना आणि त्यांनी भाकर मोडली तेव्हा आपण त्याला कसे ओळखले हे निवेदन केले. चिंतन. आज आपल्याबरोबर अमाऊसच्या वाटेवरील दोन शिष्यांचे उदाहरण ठेवण्यात आले आहे. हे शिष्य खूप बाधित झाले होते आणि येशू ख्रिस्त मृत्यूबद्दल काय विचार करावा हे त्यांना सुचवत नव्हते. त्यांना आशा होती की येशू ख्रिस्त हा मसीहा आहे आणि तोच इस्रायलचा उद्धार करेल. परंतु मसीहाला मरायला गेले आणि त्यांनी त्यास धरून दिले. त्यांच्याच ग्रुपमधील स्त्रियांनी त्यास सांगितले की कबर रिकामी आहे, म्हणजे येशू उठला आहे. पण ते विश्वास ठेवण्यास तयार नव्हते आणि ते ग्रुप सोडून आपल्या गावी परत जात होते. त्यावेळी येशू त्यांना प्रकट होतो, पण ते त्यास ओळखत नाही. प्रभू येशू त्यांच्याविषयी शास्त्रलेखातील वाचनांना उलगडा करून सांगतो, पण त्यांना त्यावेळी सर्व काही समजत नाही. परंतु भोजन प्रसंगी प्रभू येशू जेव्हा भाकर मोडतो तेव्हा ते त्याला ओळखतात आणि लागलाच येशू अंतर्ध्यान पावतो. म्हणजे आता तुम्ही मला विश्वासाच्या डोळ्यांनी पहा आणि ओळखा. त्यांचा विश्वास परत जागृत होतो आणि ते कबूल करतात की येशू वाटेने आपल्याबरोबर बोलत होता व शास्त्राचा उलगडा करत होता. तेव्हा आपल्या अंतःकरणातील डोळे बंद होते काय? त्यास घटकेस ठेवून येरुशलेमात परत गेले आणि प्रभू येशूच्या पुनरुत्थानाची घोषणा केली. देवाचा शब्द ऐकून माझ्या अंतःकरणातील उकळ येते का? प्रभू येशूचा पुनरुत्थानावर विश्वास ठेवणे म्हणजे आपल्यातील जे दिसणारे अस्तित्व मान्य करणे. अम्माऊसच्या वाटेवरील दोन शिष्यांना आलेल्या पुनरुत्थानातील प्रभू येशूच्या भेटीमधून प्रभू आपणास सांगत आहे की आपण त्याच्याकडे विश्वासाच्या नजरेने पाहावे आणि त्याला ओळखावे.